जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने जो डाव खेळला त्याच डावामध्ये शिंदे गट आणि अजितदादा पवार गट अडकत गेला. बातमी नक्की काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर अपडेट आपल्यापर्यंत मिळेल. गेल्या दीड वर्षापासून जो सत्ता संघर्षाचा निकाल आहे, अखेर तो सत्ता संघर्षाचा निकाल आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि याच अंतिम टप्प्यात आलेल्या निकालाची जी उत्सुकता संपूर्ण राज्याला नव्हे देशाला आहे, याच धर्तीवरती पुढे भविष्य काळामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडणार आहेत. मात्र या ज्या भारतीय जनता पक्षाने जो डाव टाकला तो डाव आता हळूहळू उघड व्हायला सुरुवात झालेली आहे. शिंदेगट शिवसेना फोडून कमकुवत केला. भारतीय जनता पक्षाने शरद पवारांपासून अजित पवारांना दूर केले आणि आपल्या विरोधातले राज्यातील सर्वात मोठे दोन मित्र म्हणून त्यांना शत्रू केले आणि वेगळे केले. राहिला काँग्रेसचा प्रश्न, तर काँग्रेस सध्या तेवढी ताकदीने उभी नाहीये आणि याचाच फायदा लोकसभेला आणि विधानसभेला घेण्याचा विचार आहे. विधानसभा आणि लोकसभा भारतीय जनता पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या विचारात आहे आणि तसे आदेशसुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दिल्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट पूर्णतः अडचणीत येऊन आता नक्की निकाल काय लागतोय?